नांदगाव इथं आमदार राजूभाऊ खरे यांचे हलगीच्या कडकडाटात फटाक्यांच्या आतिषबाजीत ग्रामस्थांकडून स्वागत. नांदगाव येथील जागृत देवस्थान पीर बाबाचं आमदार राजू खरे, चरणराज चौरे, सचिन सुरवसेसह गलेप अर्पण करून नतमस्तक. कार्यसम्राट दमदार पाणीदार मोहोळचे दानशूर आमदार राजूभाऊ खरे व जिल्हा प्रमुख चरणराज चौरे यांचा शाल श्रीफळ फेटा बांधून नांदगाव सरपंच सचिन सुरवसेसह ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार. सत्काराला प्रत्युत्तर देताना आमदार राजाभाऊ खरे काय म्हणाले, पहा व्हिडिओच्या माध्यमातून.
सीना नदीवरती असणारा जो बंधारा आहे, मी पाठीमागं बोललो होतो की सचिन, माझ्या काळामध्ये रस्ते, पाणी आणि आरोग्य आणि शिक्षण या चार गोष्टीला फक्त महत्त्व दिलं जाईल. त्याच्यामुळे पहिले रस्ते, माझ्या शेतकऱ्यांसाठी पाणी. लवकरच सीना नदीवरती आपण नांदगावपाशी खालीच, जेणेकरून आपली वरची 5-6 गावं दुष्काळाच्या छायेत कदापि येणार नाहीत, अशा पद्धतीचा बॅरेज बंधारा हा लवकरच आपण मंजूर करतोय. रस्ते सुद्धा लवकर मंजूर करतोय. कुणाच्याही भूलपताला बळी पडू नका, कारण एकनाथ शिंदेच्या तालमीत मी आणि चरणराज मी तर 34 वर्ष त्यांच्या तालमीत आहे. त्यामुळे मी प्रचारात सुद्धा सांगितलं होतं की दादागिरीची भाषण कराल तर खंडाळ्याचा घाट उतरू देणार नाही. कारण बाळासाहेबांचा सैनिक होतो आणि मोहोळच्या जनतेने मला एकूण 30,202 मताचं मताधिक्य मिळालं. माझ्या पंढरपुरातले सर्व साखर सम्राट माझ्या विरोधात होते, कारण ते सगळे ह्यांच्या बरोबर होते, परिचारक यांच्या बरोबर होते, आमचे कल्याणराव काळे यांच्या बरोबर होते, आमचे अभिजित पाटील माढ्यातले ते यांच्या बरोबर होते. काल ते बैलगाडीत दिसून आलं तुमच्या फिल्मच्या. हा बैल पाडलाय आम्ही, आता नुकती गाडी राहिली आणि त्या बैलगाडीच्या शर्यतीसाठी बैल सोडून गाडी फिरवायचं काम काल ते यांच्या गावामध्ये झालं, फिरू आपल्या चरणभाऊंच्या बिगर चाका, आता चाकही ठेवत नाही. बैल तर आपण पाडलाय 23 नोव्हेंबरला, आता गाडी सीना नदीत टाकायची, एवढं लक्षात ठेवा. जिल्हा परिषद पंचायत समितीला करेक्ट कार्यक्रम करायचा आपल्याला, पुन्हा 50 वर्षात मुंडकं वर काढला नाही पाहिजे. आणि म्हणून बांधवांनो, आपल्या गावाच्या विकासासाठी रस्त्याचं नवं जाळं आपण या मोहोळ मतदारसंघामध्ये आपला जो हा अन्यायग्रस्त भाग आहे त्या भागावरती आणि या व्यवस्थेला बळी पडून ज्या ज्या गावांनी मला डोक्यावर घेतलं ती अनगरपट्टीमधली 10-12 गावं जर सोडली तर जवळजवळ 125 गावांनी मला लीड देण्याचं काम केलं. हा एवढा मोठा विजय आहे. कोणी 50 मतांनी दिला असेल, कोणी 500 मतांनी दिला असेल, कोणी 200 मतांनी दिला असेल, पण 125चे 130 गावातून मला मताधिक्य देण्याचं काम या मोहोळच्या जनतेने केलं, पंढरपूरच्या जनतेने केलं, उत्तर सोलापूरच्या जनतेने केलं आणि त्यांचे ऋण आयुष्यात कधी फेडणार नाही. त्यामुळे येत्या 5 वर्षामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, देवेंद्रजी, आता देवेंद्रजी बरोबर 34 वर्ष आहे आम्ही. आता तुम्हाला काय देवेंद्रजी माहिती आहे, ते आम्हाला माहिती आहे. म्हणून तर आमचा विजय 30,202 मतांनी झालाय. चरणराज आमच्या बरोबर होते, तुम्ही ओळखून घ्या.
म्हणूनच मी म्हणलं खरे बोलतात म्हणून.
हा, म्हणून तुम्ही ओळखून घ्या की राज्याची सत्ता सुद्धा आपली आहे. आणि दादाशी तर माझी खूप सुलभेचे संबंध आहेत चरणराज, कारण दादाने लय मोठं काम मी केलंय. उमेदवार पडला, दादाचं टेन्शन दूर झालं. कारण अनगर अप्पूरला मंजुरी द्या, तुमचं काय ते ह्याच्या दुय्यम निबंधक कार्यालयाला मंजुरी द्या, मोहचा दवाखाना न्या. त्या दादाला एवढा त्रास होता. दादा परवा भेटल्यावर म्हणले, बाबा माझा तू सगळ्यात जास्त त्रास कमी केला. आणि म्हणून दादाच्याही दृष्टीनं दादांचंही विशेष प्रेम आहे आपल्यावरती. आणि म्हणून अधिक न वेळ घेता मी नांदगावकरांना आश्वस्त करतो, मंदिराचं जे आपले पीर साहेबांचं काम आहे, सचिन जे आपण काम करताय, माझाही त्याला हातभार लागला जाईल, कुठेही कमी पडणार नाही. आणि म्हणून आपला वेळ अधिक न घेता मी एवढं मात्र निश्चितपणाने नांदगावकरांच्या जनतेला आश्वस्त करतो की नांदगावकरच्या जनतेच्या जे बी काही प्रश्न असतील, गावाच्या विकासाचे प्रश्न असतील, हा राजू खरे कुठेही तुम्हाला कमी पडू देणार नाही. गाव सुजलाम आणि सुफलाम केलं जाईल. सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळ तालुक्याचा चेहरामोहरा बदलण्याचं काम येत्या 5 वर्षामध्ये आपल्याला करायचं आहे. आणि मला संपूर्ण खात्री आहे की पीर साहेबांच्या आशीर्वादानं हे काम आपण यशस्वी केल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीचा आशीर्वाद व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.